आयुष्यात किती साऱ्या गोष्टी करायच्या आहेत. हे आणायचंय, हे ट्राय करायचंय, हे घालून बघायचंय, इथे जाऊन बघायचंय, छंद जोपासायचे आहेत, कुठल्या तरी कोर्सला ॲडमिशन घ्यायची आहे, ॲडमिशन घेतली असेल तर अभ्यास सुरू करायचा आहे. एखाद्या मैत्रिणीला सहज बोलता बोलता बोलतो, अगं कधीच यायचंय तुझ्या घरी पण वेळच मिळत नाही. कसं करावं हे टाइम मॅनेजमेंट? तर टाइम मॅनेजमेंटची सगळ्यात पहिली पायरी म्हणजे वेळ वाचवायचा. आपल्याला हे शोधता आलं पाहिजे की आपला वेळ नेमकी फुकट कुठे जातोय. समजा आपली दिवसभराची कामं झाली तर आपण पटकन सोफ्यावर येऊन बसतो, मोबाईल बघत बसतो, TV बघत बसतो, फोनवर तासनतास गप्पा मारत बसतो किंवा दुपारी तासनतास झोपायचं. आता याचा अर्थ विश्रांती घ्यायची नाही का? तर जरूर घ्यायची, पण अनावश्यक कामामध्ये जे तासनतास आपण वाया घालवतो त्याच्यावरती आपल्याला कंट्रोल करता आला पाहिजे. उदाहरणार्थ दुपारी तुम्ही 1.5-2 तास झोपत असाल तर फक्त 20 ते 25 मिनिटाचा पॉवर नॅप घ्यायचा. ही 20 ते 25 मिनिटाची झोप सुद्धा आपल्याला खूप छान तरतरी देऊन जाते आणि फ्रेश व्हायला होतं. आता आधी सांगितल्याप्रमाणे वेळ तर तुम्ही वाचवला, पण हा वेळ कशासाठी हवाय हे पण तुम्हाला निश्चित करता आलं पाहिजे. उदाहरणार्थ या वाचवलेल्या वेळामध्ये मी व्यायाम करणार आहे किंवा माझ्या आवडीचा छंद जोपासणार आहे, एखाद्या कोर्सला ॲडमिशन घेतली असेल तर त्याचा अभ्यास करणार आहे. थोडक्यात काय तर वेळ नेमका कशासाठी हवा हे निश्चित केलं तरच त्या गोष्टीसाठी निश्चित वेळ काढता येईल आणि मग तुम्हाला हवी असलेली गोष्ट तुम्हाला योग्य त्या वेळेत पूर्ण करता येईल. बऱ्याचदा आपण गृहिणी काम करता करताच आपल्या मेंदूमध्ये कामाची एक यादी बनवत असतो आणि आपल्याला इतका आत्मविश्वास असतो की अगदी एका पाठोपाठ एक ही कामं आपण पूर्ण करू. पण बऱ्याचदा असं होतं की त्यातल्या कुठल्या तरी कामाची नेमकी आठवण पडून जाते, म्हणजेच ते आपण विसरून जातो. आता जशी आपली ही यादी डोक्यामध्ये चालू असते त्याचप्रमाणे आपल्यावर असलेल्या जबाबदाऱ्यांनुसार ही कामांची यादी खरंच खूप महत्त्वाची आहे आणि म्हणूनच कामांचं आपण वर्गीकरण केलं पाहिजे. उदाहरणार्थ आपली घरातली काही कामं असतील, आपल्या ऑफिसची काही कामं असतील, आपले स्वतःचे छंद असतील, आपल्या आरोग्याबाबतीत, आपल्या मुलाबाळांच्या बाबतीत, मिस्टरांच्या बाबतीत काही आर्थिक कामं आपली असतील, तर ह्या सगळ्या दैनंदिन कामांची यादी करावी आणि स्वतःजवळ नेहमी एक डायरी ठेवावी. यामध्ये तारीख, वार, वेळ यानुसार दैनंदिन कामांव्यतिरिक्त इतर विशेष कामांची सुद्धा नोंद ठेवता येते. जसं की एखाद्या वाढदिवसासाठीचं गिफ्ट आणणं, लाईट बिल भरणं, ग्रीटिंग्स पाठवणं, मेसेज पाठवणं, गॅसचा नंबर लावणं, मुलांच्या शाळेची फी, त्यांच्या क्लासची फी. जर तुम्ही ऑफिसला जाणारे असाल तर एक पर्समध्ये छोटीशी डायरी ठेवली आणि तुमचं ऑफिशियल वर्क आणि तुमचं पर्सनल किंवा घरगुती वर्क याचं वेगळं वेगळं तुम्ही वर्गीकरण केलं तर ती डायरी तुम्हाला हवी तेव्हा हाताशी ठेवून तुमचं कुठलं काम पेंडिंग आहे ते तुम्ही बघू शकता आणि झालेल्या कामावरती टिक करू शकता. डोक्यामध्ये यादी असलेल्या अशा अनेक कामांची नोंद जर आपण आपल्या डायरीत ठेवली तर झालेल्या कामावरती टिक करणं, ते खोडणं ह्यात तुम्हाला एक वेगळाच मानसिक आनंद येईल, कारण की तुम्ही त्या वेळेत ते काम पूर्ण केलेलं असतं.
ह्यामुळे पुढचं काम वेळेत पूर्ण करण्याची आपल्याला एक उमेद पण येते आणि हेही काम वेळेत पूर्ण होईल याचा आत्मविश्वास वाढतो. कॅलेंडरचा उपयोगही अशाच पद्धतीने करावा. महिन्याचं प्लॅनिंग एका नजरेत सापडतंही आणि समजतंही. उदाहरणार्थ समजा बँकेतली एखादी FD माझी एखाद्या महिन्यात पूर्ण होणार असेल तर मी त्या महिन्यामध्ये जाऊन 27 तारीख, 28 तारीख FD पूर्ण होणार अशी नोंद करून ठेवते. त्याचप्रमाणे वाढदिवस, महत्त्वाचे कार्यक्रमही मी कॅलेंडरवरती नोंद करून ठेवते, त्यामुळे ती सतत नजरेसमोर दिसतात आणि त्याच्याशी संदर्भात असलेली कामं माझी वेळेत पूर्ण होतात. एखादा व्हाईट बोर्ड आणि मार्कर हाताशी असावा. अनेक छोटी कामं जी करणं सहज शक्य असतं पण केवळ लक्षात राहिलं नाही म्हणून ती केली जात नाही, तर गैरसोय सहन करावी लागते. अशी कामं सहज वाचता येईल अशा ठळक अक्षरात व्हाईट बोर्ड किंवा फळ्यावर लिहून ठेवली, जाता येता नजर टाकली तर ती लक्षात राहतात आणि सहज करून टाकता येतात. माझ्या या व्हाईट बोर्डवर माझं वाण सामानाचं संपलेलं किराणा, इस्त्रीचे कपडे, ब्लाऊज टाकणे, साड्यांना फॉल पिको करून आणणे इत्यादी इत्यादी गोष्टी लिहिलेल्या असतात. वेळेचं नियोजन उत्तम प्रकारे करता यावं यासाठी तुम्ही मानसिक व शारीरिकदृष्ट्या आरोग्य संपन्न असणं आवश्यक आहे. तुम्ही उत्साही, आनंदी असाल तर कुठलंही काम चटकन करू शकाल. जर त्यात चिंता, काळजी, भीती असेल तर मग नेगेटिव्ह भावना मनात येत राहतात आणि म्हणूनच यावरती काम करण्यासाठी तुमचं आरोग्य तुम्ही योग्य प्रकारे जपलं पाहिजे. स्वतःच्या शारीरिक आरोग्याकडे दुर्लक्ष करून तुम्ही आपली कामं पार पडत असाल तर हे काही योग्य नाही. म्हणूनच शारीरिक व्यायाम, योग्य आहार आणि पुरेशी विश्रांती हाही एक टाइम मॅनेजमेंटचाच भाग आहे बरं का. अशा प्रकारे दैनंदिन कामं, आठवड्यातली कामं, महिन्यातली कामं ह्यांची नोंद डायरीमध्ये करा. आपल्या प्रेफरन्सप्रमाणे कामाची यादी पूर्ण करा. पहिल्यांदा हे काम कंटाळवाणं वाटेल, पण त्याचे फायदे जाणवल्यावर तुम्हालाच त्या बाबतीत तुम्ही आग्रही बनाल, त्याची तुम्हाला सवय लागेल आणि कुठलंही काम विसरलं जाणं हा प्रकार यामुळे घडणार नाही. काम पूर्ण झाल्याचं समाधान मिळेल आणि कामाचा आवाका लक्षात आल्यामुळे नियोजन करणंही सोपं जाईल. तुम्ही बिझनेस करणारे असा, ऑफिसला जाणारे असा किंवा गृहिणी असा, टाइम मॅनेजमेंटची तत्त्व ही बदलत नाही. तत्त्व तीच असतात, फक्त उदाहरणं बदलता एवढंच. त्यामुळे प्रत्येक कामाची डेडलाईन ठरवून मग प्लॅनिंग करा आणि कामाला लागा. तुमच्या कामाचा उरक आणि तुमच्या कामाचा झपाटा याचं तुमचंच तुम्हाला कौतुक वाटेल आणि तुमच्या लाईफस्टाईलचा दर्जा उंचावेल. घरातली कामं असो की मुलाबाळांकडे लक्ष देणं असो, नवीन गोष्टी शिकता येतील आणि तुमच्या छंदाकडे तुम्हाला लक्ष देता येईल. कसं बाई जमतं तुला हे सगळं, कुठून एवढा वेळ काढते, असं मैत्रिणी विचारू लागतील आणि त्यांना तुमचा हेवा वाटू लागेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.